नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यामध्ये ज्या घटना घडतायत त्याच्यामुळे यंत्रणांवरचा विश्वास तर उडालेला आहेच, पण एकूणच आपण कुठे राहतो, कुठल्या जगात वावरतो असा प्रश्न पडावा अशा एकूण गोष्टी आहेत. म्हणजे सुरुवातीला त्या बाळानं जो प्रकार केला, मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवली, धडक मारले, दोन तरुण मृत्युमुखी पडले, एवढं सगळं घडलं. सगळं घडल्यानंतर काय झालं, त्याला वाचवण्याचा प्रयत्न सगळी व्यवस्था करत होते. पहिल्यांदा हा प्रयत्न केला पोलिसांनी, एक्साईज त्यामध्ये आहे, RTO त्यामध्ये आहे, स्थानिक आमदार असा प्रयत्न करत होते. एवढे सगळे प्रयत्न सुरू होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाल न्याय मंडळानं जेव्हा त्याला जामीन दिला तेव्हा जामीन देताना शिक्षा काय सुनावली? अपघात या विषयावर 300 शब्दांचा निबंध लिही. आता याच्या पुढे कहर झालेला आहे, आणखी इतका भयंकर प्रकार घडलेला आहे की जो पोरगा दारू पीत होता, याचे व्हिडिओज उपलब्ध आहेत, सगळ्यांना हे माहिती आहे की हा दारू पीत होता, दारू पिऊन गाडी चालवत होता, तरी सुद्धा या बाळाचे रिपोर्ट निगेटिव्ह आले. त्यांना दारू प्यायलीच नाही असा ब्लड रिपोर्ट आला. हे इतकं धक्कादायक आहे. मुळामध्ये हा ब्लड रिपोर्ट दिला कोणी? Sassoon hospital. Sassoon हॉस्पिटलमधले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय Taware आणि CMO doctor Shrihari Halnor या दोघांनी हा रिपोर्ट मॅनेज केला. आणि ते करताना अतुल घटकांबळे नावाचा शिपाई जो आहे तो मध्यस्थ होता. ससून हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी ब्लड रिपोर्ट मॅनेज केला. म्हणजे जेव्हा तो ब्लड रिपोर्ट द्यायचा होता तेव्हा ते जे ब्लड होतं त्याचा नमुना, त्या रक्ताचा नमुना जो डॉक्टरांच्या हातामध्ये होता तो त्यांनी कचऱ्याच्या कुंडीमध्ये फेकून दिला आणि दुसराच नमुना घेऊन तो जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट हा या बाळाचा रिपोर्ट आहे म्हणून दिला आणि तो रिपोर्ट निगेटिव्ह होता. जेव्हा रिपोर्ट आला की अरे बाळ दारूच प्यायलेलं नाहीये. बरं, सुरुवातीला प्रयत्न काय केला? सुरुवातीला प्रयत्न पोलिसांनी पण केला. तो प्रयत्न असा केला की मुद्दाम त्याला पिझ्झा बर्गर खाऊ घातला. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये बाळाला पिझ्झा बर्गर खाऊ घातलं, याच्यामध्ये पिझ्झा बर्गर खाऊ घातलं हा मुद्दा नव्हता, म्हणजे त्याला काय खाऊ घातलं वगैरे हा मुद्दा नव्हता. जाणीवपूर्वक असा प्रयत्न होता की असं काहीतरी खाऊ घातल्यामुळे त्याची अल्कोहोल टेस्ट जी आहे ती बऱ्यापैकी निगेटिव्ह येईल अशा प्रकारचा प्रयत्न होता. म्हणून अशा प्रकारे काही काही त्याला खाऊ घातलं गेलं. हा प्रयत्न पोलिसांनी केला आणि त्याच्यानंतर हा ब्लड रिपोर्ट जो आहे तो निगेटिव्ह आला. तो निगेटिव्ह दिला ससून हॉस्पिटल. म्हणजे आता हे प्रकरण फार वाढलं आणि बऱ्यापैकी चर्चा झाली, माध्यमांनी ते प्रकरण फारच लावून धरलं, त्यामुळे किमान हे कळालं तरी की हा काहीतरी प्रकार होतोय. यापूर्वी ससून हॉस्पिटलनं अशा प्रकारचे किती उद्योग केले असतील माहिती नाहीये. ससून हॉस्पिटलमधल्या या दोन डॉक्टरांनी या प्रकारे, बरं काय कशासाठी, 3 लाख रुपयांसाठी, 3 लाख रुपयांसाठी हे मॅनेज केलं.
आणि मुळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये स्थानिक आमदार sunil tingre यांचा सगळ्यात मोठा वाटा होता, पुढाकार होता. sunil tingre हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे वडगाव शेरीचे आमदार. sunil tingre यांनी सुरुवातीपासून याच्यामध्ये पुढाकार घेतला की अगदी सुरुवातीला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन प्रकरण मिटवणं, पोलिसांना त्या अर्थानं धमकावणं, दबाव टाकणं आणि काय वाटेल ते करून या प्रकरणामध्ये हे बाळ सही सलामत सुटलं पाहिजे आणि बाळाच्या बापाला सुद्धा काही त्रास होता कामा नये. कारण बाळाचा बाप विशाल अग्रवाल हे ज्या ब्रह्मा रियालिटीमध्ये काम करतात किंवा त्याचे मालक आहेत, तिथेच sunil tingre पूर्वी काम करत होते, कर्मचारी होते. त्यामुळे त्यांचे जुने संबंध आहेतच. पण मुळामध्ये बिल्डरना वाचवणं एखाद्या आमदाराला किती महत्त्वाचं वाटतं की त्या जाणीवपूर्वक आमदारांनी प्रयत्न केला. पहिला प्रयत्न हा केलाच, दुसरा प्रयत्न केला तो म्हणजे ब्लड रिपोर्ट मॅनेज करण्याचा. बरं, ब्लड रिपोर्ट मॅनेज केले ते sunil tingreंनी असं म्हणायला वाव यासाठी आहे, कारण मुळामध्ये जे अजय तावरे हे वैद्यकीय अधीक्षक झाले ससून हॉस्पिटलचे, ते अजय तावरे हे ज्या शिफारशीमुळे वैद्यकीय अधीक्षक झाले ती शिफारस केली होती आमदार sunil tingreंची. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, हे ते पत्र आहे. हे पत्र sunil tingreंनी पाठवलं होतं. हे पाठवलं कोणाला? मंत्री हसन मुश्रीफांना. तर हसन मुश्रीफ याचं रिमार्क पण आहे की काही हरकत नाही, यापूर्वी जे होते वैद्यकीय अधीक्षक ते काही पात्रता पूर्ण करू शकत नाहीत, त्यामुळे यांना वैद्यकीय अधीक्षक करायला हरकत नाही, असं त्यांचा तिथे शेरा सुद्धा आहे. यांच्या पत्रामुळे अजय तावरे, डॉक्टर अजय तावरे वैद्यकीय अधीक्षक झाले ससून हॉस्पिटलचे. आणि त्याच अजय तावरेंशी बोलून त्यांना पैसे देऊन हा ब्लड रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न आमदार sunil tingre यांनी केला, त्या बिल्डरला वाचवण्यासाठी, त्या बिल्डरच्या बाळाला वाचवण्यासाठी. काय चाललंय म्हणजे मी अगोदर बोललो होतो पोलिसांबद्दल, नंतर बोललो एक्साईजबद्दल, नंतर बोललो RTO बद्दल, नंतर बोललो आमदाराबद्दल, पण आता ससून हॉस्पिटल, ते की डॉक्टर्स, मला कमाल वाटते. ससून हॉस्पिटल विषयी मला अत्यंत आदर आहे, अत्यंत खूपच आदर आहे. याचं कारण असं आहे की मुळामध्ये मी बघतो हजारो लोकांवर उपचार केले जातात या ससून हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टर अक्षरशः देहभान विसरून काम करत असतात. मला नेहमी असं वाटतं कुठल्याही खाजगी रुग्णालयापेक्षा ससून रुग्णालय हे अधिक विश्वासार्ह आहे, कारण तिथे शेजारीच सोबतच मेडिकल कॉलेज असते, बीजी मेडिकल कॉलेज, अत्यंत प्रतिष्ठित इतिहास असणारं असं बीजी मेडिकल कॉलेज, त्याला जोडून ससून हॉस्पिटल, अगदी अभ्यासू तज्ज्ञ असे डॉक्टर ससूनमध्ये उपलब्ध असतात. बाकी कुठल्याही खाजगी रुग्णालयामध्ये एवढे डॉक्टर तुम्हाला मिळणार नाहीत, एवढे तज्ज्ञ डॉक्टर्स तुम्हाला मिळणं अशक्य आहे. आणि शिवाय शिकणारी मुलं असतात, ते MD करत असतात, MS करत असतात, इंटर्नशिप करत असतात, असे अनेक मुलं असतात. हे सगळे एवढी फौज तुम्हाला कुठेच मिळत नाही आणि हजारो लोकांवर उपचार केले जातात अगदी कमी पैशांमध्ये, अल्प दरामध्ये किंवा फुकटात, शून्य पैशांमध्ये.
ससून रुग्णालय उद्या बंद झालं तर अक्षरशः गोरगरिबांना मरण्याशिवाय दुसरा मार्ग राहणार नाही. एवढं महत्त्वाचं हॉस्पिटल. आणि मी बघितलं की अगदी म्हणजे तन मन धनानं काम करणारे डॉक्टर्स तिथे आहेत, खूप म्हणजे खूप मनापासून काम करतात. पण हे असे डॉक्टर जे असतात, डॉक्टर संजीव ठाकूर नावाचा डीन, मागचे डीन ललित पाटील प्रकरणामध्ये संजीव ठाकूरांनी जे काही केलं त्यामुळे ससून रुग्णालयाची पूर्ण प्रतिष्ठा धुळीला मिळाली. आणि आता या दोघांनी जे केलेलं आहे, पैसे घेऊन 3 लाख रुपये घेऊन ज्यांनी हा रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्न केला आणि बदलला रिपोर्ट, त्यांनी तर आणखी भयंकर प्रकार केलेला आहे. म्हणजे ससूनबद्दलचा सोडा, एकूण यंत्रणांवरचा, सार्वजनिक व्यवस्थांवरचा विश्वास पार उडून जावा अशी ही घटना आहे. मला आठवलं खरं म्हणजे एक गोष्ट मुद्दाम सांगितली पाहिजे, म्हणजे ललित पाटील हा येरवडा कारागृहामधला कैदी, त्याला ससूनमध्ये उपचाराच्या नावाखाली ठेवलं, त्याची बडदास्त ठेवली गेली आणि येरवड्यातून येऊन तो ससूनमध्ये आला आणि ससूनमधून त्याचं ड्रग्सचं रॅकेट तो ऑपरेट करत होता. मला आठवलं असाच येरवडा कारागृहातला एक कैदी ससूनमध्ये आला होता. ही घटना 1924ची. मोहनदास करमचंद गांधी हे त्या कैद्याचं नाव. मोहनदास करमचंद गांधी, महात्मा गांधी 1924 मध्ये येरवड्या कारागृहामध्ये होते आणि त्यांना अचानकपणे काहीतरी त्रास सुरू झाला पोटाचा, पोट दुखू लागलं आणि आता ऑपरेशन करण्याशिवाय पर्याय नाही असं लक्षात आलं. मग महात्मा गांधींना ससून हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं गेलं. तो बराच इतिहास आहे. लुईस फिशर नावाचे मोठे लेखक आहेत, त्यांचं पुस्तक आहे Mahatma Gandhi his life and times. त्या पुस्तकात लुईस फिशरनं खूप सगळ्या तपशीलवार सगळा तो इतिहास सगळा सांगितलेला आहे, काय काय घडलं आणि तेव्हा ती शस्त्रक्रिया कशी काय झाली. ही शस्त्रक्रिया करताना मध्येच लाईट गेली, अंधार झाला. तेव्हा एक ब्रिटिश सर्जन ज्याने ही शस्त्रक्रिया केली त्यालाही भीती होती की उद्या या शस्त्रक्रियेमध्ये काही गडबड झाली, ऑपरेशन समजा अपयशी ठरलं तर देशभर हलकल्लोळ होईल, गोंधळ होईल. आणि महात्मा गांधी पण जेव्हा ते पत्र दिलं की समजा काही गडबड झाली तर त्यामध्ये डॉक्टर जबाबदार नाही आहेत असं पत्र, त्या पत्रावर रुग्णाची सही, हा सगळा जो काही उपचार असतो, औपचारिकता असते, त्या औपचारिकतेच्या वेळी सही करताना महात्मा गांधी म्हणाले, बघा माझे हात कापतायत, त्यामुळे मला वाचवणं हे आता तुमच्या हातात आहे. अशी सगळी ती गोष्ट आणि महात्मा गांधी वाचले. पण मला असं वाटतं की असं ससून हॉस्पिटल, एवढा इतिहास असणारं, एवढा वारसा असणारं, तेव्हा इंग्रज होते, इंग्रज सरकार होतं, आपलं सरकार नव्हतं. इंग्रज सरकार असताना सुद्धा व्यवस्थान यंत्रणा या प्रकारे काम करत होती. एखादा दुसरा कोणी असता तर म्हटलं असतं की चला महात्मा गांधी या ऑपरेशनच्या निमित्ताने जर गेले तर बरंच आहे, पण उलट पक्षी मोहनदास करमचंद गांधी नावाच्या रुग्णाला आपण वाचवलंच पाहिजे यासाठी ससूनच्या यंत्रणेनं पूर्णपणे काम केलं आणि मग महात्मा गांधींना लवकर तुरुंगातून पण सोडलं गेलं. त्या सरकारमध्ये यंत्रणा ज्या प्रकारे काम करत होते आणि आता मात्र आपलं सरकार आहे, लोकांचं सरकार आहे, लोकशाही आहे, सर्वसामान्य माणूस हा या सगळ्याचा केंद्रबिंदू आहे असं असताना सुद्धा सर्वसामान्य माणसांनी अक्षरशः म्हणजे टाचा घासून मरावं आणि श्रीमंतांनी, मोठेभर श्रीमंतांनी मात्र पैशांच्या जोरावर सगळ्या यंत्रणा विकत घ्याव्या. पैशांच्या जोरावर पोलीस विकत घेण्याचा प्रयत्न झाला, पैशांच्या जोरावर बाकी सगळ्या RTO. तुम्ही गंमत बघा की ज्या गाडीवर नंबर नाही, जी गाडीची नोंदणी झालेली नाहीये, ज्या गाडीनं टॅक्स नाही भरलेला, अशी गाडी थेटपणे रस्त्यावर येते, इतके दिवस जाते आणि तरी कोणी काही बोलत नाही. एरवी साधं हेल्मेट लावलं घातलं नसेल तर तुम्ही लोकांना अडवता, साधा सिग्नल तोडला लोकांना अडवता, इथे मात्र काहीच नाही. सगळ्या गोष्टी या प्रकारे घडत गेल्या. किती वाईट असेल बघा. म्हणजे मुळामध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवणारा, Porsche नावाची गाडी 200 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वेग, अशी गाडी चालवणारा हा जो पोरगा आहे, बाळ आहे, त्या बाळानं मुळामध्ये ड्रायव्हर शेजारी बसलेला होता, पण चावी स्वतः घेतली, गाडी चालवली, हा अपघात केला आणि एवढे केल्यानंतर सुद्धा हा अपघात ड्रायव्हरनं आपल्या अंगावर घ्यावा, हा गुन्हा मीच केलाय अशी कबुली द्यावी, यासाठी ड्रायव्हरचं अपहरण केलं, त्याला मनस्ताप दिला गेला, छळलं गेलं की तू हा गुन्हा स्वतःच्या अंगावर घे. त्याही प्रकरणामध्ये पुन्हा अनेक गोष्टी पुढे आल्या. पण मुळामध्ये काय आहे, त्या ड्रायव्हरला काही संबंध नाही. जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर आहे, गरीब आहे म्हणून त्याला काही करता येऊ शकतं. आणि तुम्हाला मी सांगतो, जर हे प्रकरण वाढलं नसतं तर ड्रायव्हरच्या नावावरच हा गुन्हा नोंदला गेला असता, बाळ सही सलामत सुटलं असतं, ड्रायव्हर काही दिवस आत गेला असता. म्हणजे ड्रायव्हरना या प्रकारे मॅनेज करायचा प्रयत्न केला, ड्रायव्हरला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्रास दिला गेला. जे दोन मृत्युमुखी पडले त्यांच्या जीवाची कोणाला पर्वा नाही. नंतर पोलीस मॅनेज होतात, स्थानिक आमदार जणू काय आपलं घरचं कार्य आहे अशा प्रकारे काम करायला लागतो. हे आमदार एरवी सर्वसामान्य माणसांसाठी पुढे येत नाहीत, ते आमदार यावेळी मात्र अत्यंत पुढाकार घेतात. आणि सगळ्यात शेवटी मला धक्का बसला, ससून हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय अधीक्षक आणि मुख्य वैद्यकीय अधिकारी हे दोघे 3 लाख रुपये घेऊन हा ब्लड रिपोर्ट बदलून टाकतात. प्रत्येक ठिकाणी पैसे देऊन आपल्याला हवं ते करण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे. ही जी मुजोरी आहे पैशांची मस्ती, आणि या पैशांच्या मस्तीपुढे व्यवस्थेनं लोटांगण घातलेलं आहे. मी पुन्हा सांगतो, हे जे काही सुरू आहे, आम्ही लोकांनी आणि तुम्ही पण सगळ्यांनी हे लावून धरलं म्हणून इथपर्यंत आलेलं आहे. म्हणजे आज एक्साईजच्या ऑफिसमध्ये आमदार रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी जे सांगितलं, त्यांनी सांगितलं रेट कार्डच सांगितलं की एक्साईजचे लोक कुठे कुठे कसे कसे पैसे घेतात आणि कसे कसे पैसे खातात. म्हणजे ज्या पब्सवर कारवाई आत्ता झालेली आहे, तो एक पब मालक असं म्हणाले लोकमतशी बोलताना की आमच्यावर कारवाई झाली ठीक आहे, पण मुळामध्ये ज्यांनी आत्ता कुलूप लावलं आमच्या पबला, सील केला आमचा पब, तेच गेल्या आठवड्यामध्ये हप्ता घ्यायला आले होते. या हप्तेखोरांचं काय करायचं? अगदी अवैध पद्धतीने सगळ्या गोष्टी सुरू असताना सुद्धा त्यांना परवानगी मिळते. ही परवानगी देतं कोण? एक्साईज देतं, पोलीस देतं, महानगरपालिका देते.
प्रशासन देतं, सरकार देतं, आरोग्य विभाग देतो, या सगळ्या गोष्टी काय चालल्या आहेत? दुसरीकडे भगवान पवार नावाचे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिकेचे, त्यांच्यावर कारवाई झाली. त्यांनी सांगितलं की माझ्यावर कारवाई यासाठी झाली कारण आरोग्यमंत्र्यांनी जी कामं सांगितली, अवैध कामं सांगितली, ती कामं करायला मी नकार दिला म्हणून मला मुद्दाम त्रास दिला जातोय. काय चाललंय हे मला समजत नाही की या पद्धतीने व्यवस्था काम करत असेल तर आपल्याला बोलावं लागणार आहे. कारण शेवटी मी कारण राजकारणमध्ये हा शो मुद्दाम करतोय, याचं कारण असं आहे की याचा संबंध हा राजकारणाशी आहे, याचा संबंध याच्याशी आहे की सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असताना सुद्धा सर्वसामान्य माणसाच्या जीवाची काही काही किंमत नाही. मरण स्वस्त होतंय, सर्वसामान्यांचं मरण स्वस्त होतंय, पैसे देऊन वाटेल ते विकत घेतलं जातंय, हे सगळं तुमच्या डोळ्यांसमोर घडतंय आणि तरी तुम्ही गप्पा आहात. भूमिका घेतली पाहिजे, आपल्याला बोललं पाहिजे. आपण आत्ता बोललो म्हणून मस्तवाल बाळाच्या बापाला अटक झाली, म्हणून त्या मुजोर बाळाच्या आजोबाला अटक झाली, म्हणून ड्रायव्हर सही सलामत सुटू शकला, म्हणून किमान आत्ता न्याय मिळतो आहे, म्हणून ससूनमध्ये ज्या डॉक्टरांनी ब्लड रिपोर्ट बदलला ते किमान समोर तरी आलं, ते समोरही आलं नसतं. 2 पोलीस अधिकारी निलंबित झाले, कारण या पोलीस अधिकाऱ्यांनी काय केलं हे समजलं. आमदार sunil tingre यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होईल, लवकरच गुन्हा दाखल होईल आणि ते होणं अपेक्षित आहे, तो व्हायलाच पाहिजे. साधी गोष्ट अशी आहे की हे सगळं झालं कशामुळे, तर किमान ही भूमिका मांडली म्हणून इथपर्यंत या सगळ्या गोष्टी आल्या. पण हे कोणी बोललं नसतं तर काय घडलं असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की सजग राहणं फार आवश्यक आहे, कारण जेव्हा पहारेकरी झोपलेले असतात किंवा पहारेकरी स्वतःच भ्रष्ट असतात किंवा पहारेकरी स्वतःच दरोडा घालत असतात, तेव्हा सर्वसामान्य माणसांनीच पहारा घालणं आणि सजग होणं हे फार आवश्यक आहे. एवढाच धडा या निमित्तानं आपण घेतला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहो, भेटत राहो.